जे मनोज जरांगी पाटलांचं आंदोलन चालू आहे याचा आदर केलाच पाहिजे आणि उपोषणाला बसलेले सरकारने वाशीला मोठा गुलाल अंगावर घेऊन त्यांच्या हाते सर्क्युलर दिलं होतं त्याचं पुढे काय झालं हा प्रश्न जरांगी पाटलांचा आहे सरकारने पाट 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 निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा पद्धतीने धुळफेक केली का हा प्रश्न आहे आपण जरांगी पाटील एक लढाऊ नेतृत्व आहे मला वाटतं त्यांची भेट घेतली पाहिजे म्हणून विचारलं आणि आज ही जारांगी पाटलांच्या आंदोलनात जो लाठीमार झाला होता आई बहिणीवर हल्ले केले गेले के होते लहान मुलांना मारलं गेलं होतं त्याचं काय झालं सरकारने किती सांगितलं गुन्हे वापस घेणार झाले का गुन्हे मागे तर नाही घे मग मराठा बांधव राहा न्याय का अत्याचार का हा प्रश्न विचारून नाही का तर विचारणार नाही खरं तर या महाराष्ट्रासाठी हे दुर्दैवी आहे जातीय सलोखा सगळ्याचा महाराष्ट्रात राहिला पाहिजे हा फुले शाह आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे या ठिकाणी मला वाटतं सर्वांनी सोबत राहण्याची आवश्यकता आहे जो लढा जो समाज लढतो त्या लढ्याच्या आंदोलनाचा आपण आदर केला पाहिजे परंतु आपण कोणाच्या विरोधात नाही राहिले पाहिजे असं आज ओबीसी तिथे आंदोलन करणार होते पोलिसांनी मज्जाव केला मात्र ते तिथे आता बैठका घेणार आहेत असं सगळं सुरू आहे म्हणजे मला वाटतं ओबीसीचा आणि त्याच्यात मुद्दाच येत नाही ना ओबीसीचं कुठं काय केलेलं आहे हे बा विदर्भामध्ये सगळे मराठी आहेत उत्तर महाराष्ट्रात सगळे मराठी कुणबी आहे हो। मराठवाड्यात कुणबी असावी अशा प्रकारची मागणी त्यात ओबीसीचा काय प्रश्न स्वागत केलं पाहिजे ओबीसीची संख्या वाढेल आता सहा दिवस झाले आहे उपोषणाला फारशी अजून कोणी दखल घेतली नाही आहे आज सरकारचं शिष्टमंडळ तिथे त्यांना भेटणार आहे सरकार फक्त राजकारण करतं सरकार फक्त धूळफेक करतो सरकार कोणतेही निर्णय घेत नाही या सरकारमधील मुख्यमंत्री असेल उपमुख्यमंत्री असेल एकीकडे मुख्यमंत्री एक उपमुख्यमंत्र्यांची दुसरी भूमिका आहे आणि मला असं त्याच्यामध्ये मराठा समाजाचा एक अन्याय अत्याचाराचा कळस या सगळ्या जगात वाटत प्रश्न तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी